पुणे शहरातील हडपसर येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकावर दगडफेक केल्याच्या निषेधार्थ सोलापुरातील मार्केट यार्ड गेटच्या समोरील रस्त्यावर हिंदुत्ववादी संघटनेच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं.
पुणे शहरातील हडपसर इथं छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकावर एका व्यक्तीनं दगडफेक केली होती. त्याच्या निषेधार्थ हिंदुत्ववादी संघटनेच्या वतीनं शुक्रवारी रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. दरम्यान यावेळी छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती संभाजी महाराज की जय, जय श्रीराम यासह विविध घोषणांनी परिसर दणाणून गेला.
छत्रपती का अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान, छत्रपती का अपमान नहीं सहेगा.
यावेळी हिंदू महासभा शहराध्यक्ष सुधीर बहिरवाडे, श्रीराम युवा सेना अध्यक्ष राजकुमार पाटील, शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे प्रमुख पुरुषोत्तम कारकल, हिंदू राष्ट्र सेना रवी गोणे, ओमसाई प्रतिष्ठान शिवराज गायकवाड, बजरंग दल संयोजक नागेश बंडी, अंबादास गोरंटला, सूरज भोसले, सतीश आनंदकर, पवन कोमटी यांच्यासह समस्त हिंदू आघाडीचे पदाधिकारी, युवक सदस्य आणि हिंदू बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सदर आरोपीवर कठोर कारवाई करण्याची मागणी सुधीर बहिरवाडे यांनी यावेळी केली.
तरुणांनी छत्रपती शिवाजी महाराजावर दगडफेक केली. तो एका PSI पठाणचा मुलगा आहे आणि तो नुसता त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकावरच कसं काय दगडफेक करतो? त्याची मनोवृत्ती तपासली पाहिजे. आणि त्याला लगेच मनोरुग्णाचं सर्टिफिकेट आलं कुठून आणि त्याला लगेच एका दिवसात जामीन झाली कुठं? हे सगळं संशयाचं वातावरण आहे. त्यासाठी आम्ही प्रशासनाला आज विनंती करायला आलो आहे की छत्रपती शिवाजी महाराजावर, महापुरुषावर जे जे असं करतील, विटंबना करतील, त्यांना 10 वर्षाची सक्त मजुरीची शिक्षा करा. कारण की आज हे महापुरुष होते म्हणून आज हिंदू धर्म टिकून आहे, हिंदू राष्ट्र टिकून आहे आणि हिंदुस्थान टिकून आहे. त्यांची जर विटंबना होत असेल तर आम्ही हिंदू धर्म कधीच सहन करणार नाही आणि छत्रपती महाराजांचा, शिवाजी महाराजांचा अपमान तर कधीच सहन करणार.